वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. वेणू कवणाचा माये वाजे, वेणू कवणाचा माये वाजे, वेणुनाथ गोवर्धन गाजे, वेणुनाथ गोवर्धन गाजे. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. पुच्छ पसरुनी मयूर विराजे, ओ पुच्छ पसरुनी मयूर विराजे, ओ पुच्छ पसरुनी आ पुच्छ पसरुनी आ पुच्छ पसरुनी मयूर विराजे. मज पाहता भासती यादव राजे राजे. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली, तृणचारा चरू विसरली. गाई व्याघ्र एक ठाई झाली, गाई व्याघ्र एक ठाई झाली. पक्षी कुळे निवांत राहिली, पक्षी कुळे निवांत राहिली. वैरभाव समूळा विसरली, हो वैरभाव समूळा विसरली. वृंदावनी वेणू वेणू वृंदावनी वेणू वाजे वृंदावनी वेणू. ध्वनी मंजुळ मंजुळ उमटती, वाकी ऋण धुन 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 वाजती. देव विमानी पैसोनी स्तुती गाती, देव विमानी पैसोनी स्तुती गाती, देव विमानी पैसोनी स्तुती गाती.
गाती. देव भीमानी वैसोनी स्तुती गाती. देव भीमानी वैसोनी स्तुती गाती. देव भीमानी वैसोनी स्तुती गाती. भानुदासा आवनी प्रेम भक्ती, भानुदासा आवनी प्रेम भक्ती, प्रेम भक्ती, प्रेम भक्ती. वेणुनादे ओ वेणुनादे ओ वेणुनादे ओ वेणुनादे गोवर्धन गाजे, वेणुनादे गोवर्धन गाजे. वृंदावनी वेणु वाजे, वृंदावनी वेणु वेणु, वृंदावनी वेणु वाजे, वृंदावनी वेणु, वृंदावनी वेणु, वृंदावनी वेणु.
For more entertainment.
या अतिमधुर वेणुगीताच्या श्रवणाचा आनंद घेतल्यानंतर आपण व्रजातील गोपींच्या कोमल हृदयाच्या भावांचा मागोवा घेऊया. त्यावेळी शरद ऋतूच्या आगमनाने ते वन अत्यंत सुंदर झाले होते. पाणी शुद्ध स्वच्छ होते. जलाशयात उमललेल्या कमळांचा सुगंध चोहीकडे दरवळत होता. हा सुवास आपणास सामावून घेऊन वारा मंद गतीने वाहत होता. अशा नयन रम्य वातावरणात गायींना चरवत असताना श्रीकृष्णांनी आपल्या वेणूवर अतिमधुर अशी तान वाजवण्यास सुरुवात केली. तो मधुर स्वर ऐकून गोपींचे हृदय प्रेमरसाने भरून गेले. त्या आपापसात त्या वेणूच्या ध्वनीच्या प्रभावाचे वर्णन करू लागल्या. एक गोपी दुसरीला म्हणाली, अगं सखे, ज्यावेळी श्यामसुंदर श्रीकृष्ण आणि गौरवर्ण बलराम सुंदर ग्वालबालांसह गायींना वनात घेऊन जात असतात ना, अथवा परत येत व्रजमध्ये परत येत असतात, त्यावेळी श्रीकृष्णांनी आपल्या अधरावर मुरली धरलेली असते आणि प्रेममय तिरप्या नजरेने ते आमच्याकडे पाहतात. त्यावेळी वाटते की त्यांच्या त्या रूपमाधुर्याचे सतत पान करीतच राहावे. दुसरी एक गोपी म्हणाली, अगं त्या मुरलीने पूर्वजन्मात कोणते तरी पुण्यकर्म केले असेल, त्याचेच फळ बघ ना. त्याचेच फळस्वरूप तिला भगवंताच्या अधराचे सुधापान करण्याची संधी प्राप्त झाली आहे. हे सखी, त्यावेळी श्रीकृष्ण मुरली वाजवतात ना, त्यावेळी मोर आनंदाने नाचू लागतात. पर्वताच्या शिखरावर विचरण करणारे पशु पक्षी एकाच ठिकाणी स्थिर होऊन त्या मधुर मुरलीचा आस्वाद घेऊन मस्त होतात. मुरलीचा मधुर स्वर ऐकला की हरिणी आपल्या मृगनाथांसह श्रीकृष्णाजवळ येऊन थांबतात आणि आपल्या मोठ्या मोठ्या नेत्रांनी श्रीकृष्णांचे रूपसौंदर्याचे पान करीत मुरलीच्या मधुर ध्वनीमध्ये स्वतःला हरवून बसतात. अगं सखे, हरणींचीच काय कथा, स्वर्गातील देवदेवीसुद्धा सौंदर्य आणि शीलाचे खजाने असलेल्या श्रीकृष्णास पाहतात आपली सुधबुध हरवून बसतात. व्रजातील गायींची सुद्धा हीच अवस्था होते. श्रीकृष्णाच्या मुरलीची तान ऐकतात त्या आपले कान ताठ करून त्या मधुर संगीताचे अमृतपान करतात आणि गायींची लहान लहान वासरे दूध पिताना श्रीकृष्णाच्या मुरलीचा मधुर ध्वनी कानावर पडतात, तोंडातील दूध न गिळता तसेच ठेवून त्या गोड संगीताचा आस्वाद घेण्यात ते एवढे तल्लीन होऊन जातात की मुखातील दूध गिळण्याचे सुद्धा त्यांना भान राहत नाही. दुसरी सखी म्हणाली, अगं सखी, प्राणीच काय पक्षीसुद्धा मुरलीचा मधुर स्वर ऐकतात आवाजाच्या दिशेने उडत येऊन श्रीकृष्णांच्या जवळ निर्भयतेने बसतात आणि श्रीकृष्णांच्या मुखाचे अवलोकन करीत मधुर सुरांचा आस्वाद एकचित्ताने घेतात. तिसरी सखी म्हणाली, अगं पाणी, पशु, पक्षीच नाही तर नद्या, वृक्ष, वेलीसुद्धा त्या मधुर स्वरांनी प्रफुल्लित होऊन डोलू लागतात. श्रीकृष्ण, बलराम गोपगणांसह मधुर तान घेत उन्हामधून जात असतात ना, त्यावेळी मेघ त्यांच्यावर छाया करतात आणि आपला आनंद व्यक्त करण्यासाठी पाण्याच्या काही थेंबांचा वर्षाव करून त्यांना उन्हाच्या त्रासापासून वाचवितात. चौथी गोपी म्हणाली, अगं सखे, हा गिरिराज गोवर्धन पर्वत तर भगवंताच्या भक्तांपैकी एक श्रेष्ठ भक्त आहे. हा पर्वतराज भक्तवत्सल श्रीकृष्ण आणि बलरामांच्या चरणांचा स्पर्श प्राप्त करून आनंदित होतो. हा ग्वालबाल आणि गोमाता यांचा फार मोठा सत्कार करतो. स्नान करण्यासाठी झऱ्याचे शुद्ध गोड पाणी देतो आणि गोधनासाठी हिरवागार चारा पुरवितो. बालकृष्णांच्या मधुर मुरलीच्या लीला किती म्हणून सांगू तेवढ्या कमीच आहेत. श्रीकृष्णांच्या मार्गातील वृक्ष वेलीसुद्धा त्यांच्या मुरलीच्या ध्वनीची प्रतीक्षा करीत उभेच असतात आणि ती ऐकू येताच तिच्या माधुर्याने रोमांचित होतात. श्रीकृष्णाच्या अशा एक ना अनेक लीला आहेत ज्यांचे गोपी आपापसात प्रतिदिन वर्णन करून तृप्त होत असत. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत.